नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेळंकी ते आरग या मार्गावरील रस्त्याचे काम सुरू असतानाच निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे स्पष्टपणे समोर आलं आहे. नुकतेच रात्रीच्या अंधारात डांबरी टाकून घाईघाईने हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र ग्रामस्थांनी या प्रकाराला विरोध दर्शवून काम थांबवलं होतं. तरी सुद्धा जेवढे काम झाले त्याची गुणवत्ता काही दिवसातच उघड झाली असून संपूर्ण रस्ता उखडून खड्ड्यांनी भरला आहे. शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर होऊनही रस्त्याचे असे निकृष्ट काम होत असल्याने अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या कामात टक्केवारीचा खेळ झाल्याशिवाय इतका वाईट दर्जा शक्य नाही. कामकाजाच्या तपासणीसाठी जबाबदार अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तर लोकप्रतिनिधीही यात तितकेच जबाबदार असल्याचे नागरिकांमध्ये बोललं जात आहे. सध्या हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाल्याने वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच या मार्गावरून मोठ्या प्रमाणात मुरमाची बेकायदेशीर वाहतूक करणारी अवजड वाहने सर्रास फिरत असल्याने रस्त्याची दयनीय अवस्था अधिकच बिकट झाली आहे. या बेकायदेशीर वाहतुकीकडे मंडल अधिकाऱ्यांनी सोयीस्करपणे डोळेझाक केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. परिणामी बेळंकी-आरग मार्ग हा नागरिकांसाठी धोकादायक ठरत असून या कामाबाबत तातडीने चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.